या इकडे.
द्यायला राखणी द्यायला जे तोंडात दिलं त्याच्या की ते स्वतःहून चुपायची सुरुवात करतात. आपण फक्त प्रेस करून थोडं थोडं त्याच्या तोंडात सोडत जायचं.
आणि आजूबाजूचा परिसर कसं हवं, असं जंगलचंच पाहिजे ना
जंगल कसं शेळीपालन करायचं म्हटलं तर ते गावापासून किमान अर्धा किलोमीटर तरी बाहेर असावं वस्तीपासून.
चरण्यासाठी. हो, आणि आपला किती लांब आहे?
आपलं 1.5 किलोमीटर होतं आहे, 1.5 किलोमीटर होतं.
1.5 किलोमीटर होते ना. ओके ओके. म्हणजे जंगलात कुठे पण चरू शकतात ते.
जंगलात कुठेही.
त्याच्या व्यतिरिक्त खानपान त्याचं काय आहे का?
आणि तशी ती शेळी हा एकमेकाला सोडून कुठे बाजूला जात नाही, एकत्रच असतात ते, ते सोडून असं आजूबाजूला जात नाहीत कुठे.
एकत्रच असतात.
त्यामुळे आपल्याला त्यांच्यावर लक्ष ठेवायला पण बरं पडतं.
आणि चांगला त्याच्या सांभाळण्याला चांगला जाणकार माणूस पाहिजे आपल्याबरोबर.
हां, माणूस चांगला पाहिजे त्यांच्याबरोबर फिरणारा, कारण शेळी कधी एका जागेवर उभी राहत नाही, ती पुढं चालतच राहणार.
हां हां.
त्यामुळे त्यांच्यावर पाठून फिरणारा माणूस हवा.
अच्छा. मग
ते कोंबड्यांचं आणि लेंड्या पडतात त्या एक 15-20 दिवसांनी काढायच्या.
अच्छा. आणि
मेन म्हणजे त्यांना रानात गेले त्यांच्या पाठीमागे राहायला लागतं, तर वाघ बी येऊ शकतो शक्यता, सगळं पूर्ण जंगल आहे ना असं, त्याच्यामुळे.
हा ना. हो. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 9 वाजलेत आणि आता आपण आलो आहोत आमच्या वाडीतला रवींद्रदादा, म्हणजे रवींद्रदादा आमच्या 24 वाडीमधले एक रवींद्रदादा आहेत आणि त्याच्या जागेवरती एक फार्म हाऊस खोललेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्याने कुक्कुटपालन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याने शेळीपालनचं पण शेळीपालन पण त्याने केले, सुरुवात केलेली आहे शेळीपालनची. आणि त्याच्या काजूसुद्धा आहेत, भरपूर काजू आहेत. आपण या तीन गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग तुम्ही आणि हे तिन्ही व्हिडिओ आहेत ते वेगवेगळे बनतील, कारण खूपच मोठा व्हिडिओ होईल. त्यासाठी आपल्याला कोंबड्यांच्याबद्दल म्हणजे कुक्कुटपालन जे करतो आपण, तर कुक्कुटपालनबद्दल आपल्याला माहिती मिळणार आहे. आणि त्यानंतर शेळीपालन करतो, शेळीपालनबद्दलसुद्धा आपल्याला भरपूर माहिती मिळणार आहे. कारण तो आपला जो केअरटेकर आहे दादाकडे, तो आपल्या वाडीतलाच आहे, सुरेश म्हणून, सुरेश आगरे नाव आहे त्याचं. तर आम्ही त्याला सूर्या बोलतो. तर त्याला पूर्ण नॉलेजेबल माणूस आहे आपला, तो पूर्ण गावातला त्याला नावाजलेला व्यक्ती आहे की त्याला पूर्ण गावचं नॉलेज आहे. शेतीपासून सगळे, शेतीपासून कुक्कुटपालन, शेळीपालन किंवा लागवड वगैरे सगळ्या बाबतीत त्याला नॉलेज आहे. तर त्या व्यक्तीशी म्हणजे आपल्या सूर्याशी मग आपण बोलणार आहोत. तर मग आपण या व्हिडिओ सुरुवात करतो. आपल्या पाठी तुम्ही बघत असाल, तो पाठीचा दिसतो फार्म हाऊस, त्याच्यामध्ये खालच्या साईडला कोंबड्या कुक्कुटपालनचं पूर्ण जो शेड आहे तो त्याच्या अर्धा भागात म्हणजे खाली तळमजल्याला त्याने कुक्कुटपालनचं हे केलेलं आहे. आतमध्ये कुक्कुटपालन चालतं कोंबड्यांसाठी रॅक, आणि याच्या वरती आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे दादाने. तर त्या शेळीबद्दल जे शेळीपालनाला त्यांनी सुरुवात केली त्याच्याबद्दल सगळं माहिती मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर शेळीपालन करणं म्हणजे इतकं पण सोपं काम नाही आहे की आपण एक शेड बांधली, कोंबड्या आणल्या आणि शेळी आणल्या, विकत आणल्या आणि त्यांना आपण पाळलं, इतकं सोपं काम नाही. तर त्याच्या मागची पूर्ण मेहनतसुद्धा आपल्याला आज बघायला मिळणार आहे दादाची. तर हा आहे शेड, या दादा या शेडमध्ये बघू शकता खाली पूर्ण कोंबड्या आहेत आणि वरती शेळ्या पाळलेल्या आहेत, कारण शेळ्या नेहमी वरच्याच फ्लोअरला असतात. तर हा आपला सूर्य आहे, हा सूर्य, आपण सूर्याशी भेटणार आहोत. आता वर जाऊन आपण पूर्ण शेळीबद्दल माहिती घेणार आहोत. तर आता आपण पहिला वर जाऊया. वरती आपला रविदादा आहे, त्याच्याशी बोलणार आहोत आपण. तर इथून एंट्री आहे, हा बघा पूर्ण शेड आहे तो. इथे वरती जायला रस्ता केला आहे दादाने आपल्या शेळ्यांसाठी. टोटल जवळजवळ मला वाटतं 35-39 त्याच्या शेळ्या आहेत सगळ्या. आता या शेळ्यांना दूध पाजण्याचं वेळ झाले, सकाळ सकाळ आलो आम्ही. तर त्याच्यानंतर तुम्ही बघाल की शेळ्यांना दूध कसं पाळलं जातं. त्यांची मुलं आहेत छोटी छोटी, कोकरू बोलतात त्यांना, कोकरू.
अरे इथं तुझी आज बघ, तुझी बघ पांडू धर, बघ.
तर मित्रांनो पूर्ण हा जो एरिया आहे काजूचा, कोंबड्यांचा आणि शेळीपालनाचा, तर पूर्ण एरियामध्ये दादाने CCTV fitting केलेली आहे, कारण सेफ्टीसाठी या प्राण्यांच्या. हे बघा, बघा तुम्हाला दाखवतो. ये अजून एक छोटा इकडे आपला काळावाला डॉन.
तर हा आहे आपला दादा रविंद्र जयराम पवार, नमस्कार.
नमस्कार.
आणि या दादाचा पूर्ण सेटअप आहे. CCTV पण लावलं आहे कारण आपल्या सगळ्या या एरियाची सेफ्टीसाठी. कारण भरपूर काजू किती आहेत आता?
440.
440 काजू आहेत.
440 काजू.
हां. आणि हे आपली शेळी
शेळ्या आता तसं लहान मोठ्या धरून 40 आहेत.
40 आहेत.
40 आहेत.
आणि आपल्या कोंबड्या किती आहेत?
कोंबड्या आता 60 आहेत.
60.
कोंबड्या 60 आहेत. त्याच्यात 55 कोंबड्या आहेत आणि एक 5 कोंबडे आहेत.
हां, ओके.
अंडी प्रोडक्शन हा आपला मेन विषय.
मेन विषय आहे.
मेन विषय अंडी प्रोडक्शन.
मग असे दिवसाला किती अंडी आपल्याला मिळतात?
दिवसाला तरी 25-30
25-30. म्हणजे सगळ्याच कोंबड्या अंडी देणार नसतील ना?
सगळे अंडी देणार आहेत.
सगळ्या अंडी देणार आहेत.
सगळे अंडी देणार आहेत.
ओके.
फक्त कसं त्यांचं रोटेशन, कोण 24 तासाने देते, कोण 30 तासाने.
अच्छा अच्छा.
आज सकाळी तर उद्या संध्याकाळी.
हां, त्यांना टायमिंग वेगळं असेल.
हां, टायमिंग वेगळं.
ठीक आहे. आपण कोंबड्याबद्दल आपण खाली गेलो बोलूया. तर आता आपण सध्या आता बघितलं तुम्ही, आपण एंट्रीमध्ये बघितलं आहे की ह्या सगळ्या शेळ्या आहेत टोटल. दादाच्या 40 शेळ्या आहेत, लहान त्यांची पोरं धरून धरून टोटल. तर दादा, सुरुवात कशी केलीस तू ही शेळ्या पालनाचा? तू डोक्यात विचार कसा आला, म्हणजे कधीपासून चालू होता हा विचार तुझ्या डोक्यात?
शेळी पालन हा विषय माझा जवळजवळ लॉकडाऊनपासून होता, म्हणजे 2020पासून डोक्यात होतं.
हां, 20 पासून.
त्याबद्दल बऱ्याचशा लोकांकडनं माहिती घेतली, ज्यांनी केलं आहे त्यांच्याकडनं माहिती घेतली,
हां.
ज्यांना त्यातली माहिती आहे त्यांच्याकडनं माहिती घेतली.
म्हणजे पूर्ण अभ्यास करायला किती वर्ष, किती दिवस गेले तुला
हां, अभ्यास करायला तरी 2-2.5 वर्ष गेली निर्णय घ्यायला.
हे सगळं निर्णय घ्यायला?
म्हणजे फायनल स्टेजला यायला 2-2.5 वर्ष गेली.
ओके, 2-2.5 वर्ष गेली.
2-2.5 वर्ष गेली.
ओके. आणि हे आपला त्यानंतर ह्यांची पूर्ण बकऱ्या आणल्या, हे कुठून आणल्या बकऱ्या?
ते आपण भातगावमधून आणलं, गुहागर भातगाव, भातगावमधून आणल्या.
गोगर भातगाव आणलेल्या आहेत. ओके. आणि आता किती वर्ष, महिने झाले की वर्ष झाले?
नाही, याला आता 3 महिने झाले.
3 महिने झाले.
गणपतीमध्ये आणल्या.
गणपती आणले.
गणपतीमध्ये.
मग त्या 3 महिन्यामध्ये त्यांचा काही काही त्रास किंवा काही पालन पोषण करताना काही अडचणी आल्या तुला?
नाही आता, नाही आतापर्यंत तरी काही नाही अडचण, आतापर्यंत काही नाही. कारण आपलं ब्रीड कोकणातलंच आहे, त्यामुळे तसं इथल्या वातावरणाशी सुटेबल आहे सगळं.
हां, ओके. मिळतं जुळत आहेत ना? हां,
त्यामुळे अजूनपर्यंत काय त्यांचा त्रास झालेला नाही आपल्याला.
ओके. आणि यांचं म्हणजे चरायला नेणं फक्त की त्याच्या व्यतिरिक्त काही खानपान असतं?
नाही, काय नाही. दुपारी एक 2-2.5 वाजता चरायला सोडणे, संध्याकाळी त्यांचं पोट भरलं की ते 5:30-6ला बरोबर परतीचा रस्ता धरतात.
हां हां, ओके. आणि त्यांना या दरम्यान काय त्यांना आजारपण वगैरे असं काय जाणवलं तुला की काय?
नाही, कुणालाच काही नाही अजूनपर्यंत तर.
हम्म, हम्म, हम्म.
कुठली शेळी आजारी पडले किंवा इतर काय त्रास कुणाला काही नाही.
हां, म्हणजे अराउंड किती जागा ही?
काही अडचणी. ही 5.5 एकर आहे.
5.5 एकर आहे. अच्छा, त्याच्यामध्ये तू हे दोन सेटअप बांधलेत आणि आपल्या काजू आहेत.
5.5 एकर काजू आहेत.
ठीक आहे. आणि म्हणजे असं समज कोणत्याकडे गायडन्स घ्यायला आला, म्हणजे एक समजा एक नवीन आपला व्हिडिओ बघून कोणाला असं वाटलं की आपण पण कुक्कुटपालन चालू करावं, तर त्याला तू काय आयडिया देशील? म्हणजे तुला सुरुवातीला काय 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 त्याला तू विचार काय तुझे विचार आहेत की एखाद्याला वाटलं की बाबा हा व्हिडिओ बघून की मला सुद्धा कुक्कुटपालन किंवा हे चालू करायला पाहिजे शेळीपालन, तर त्यासाठी तू काय ॲडवाईस देशील तुझ्याकडून?
कुक्कुटपालन करायचं आहे तर मी केलं, अगदी 3 महिन्याची पिल्लं आणली होती.
हम्म, हम्म,
अगदी लहानपण नाही, 3 महिन्याची पिल्लं आणली होती. पुढे एक 3 महिने गेले, 4 महिने त्यांना अंडी द्यायला सुरुवात व्हायला.
हम्म,
4 महिन्यानंतर अंडी द्यायला सुरुवात झाली त्यांची. म्हणजे जास्तसुद्धा कालावधी माझा गेला नाही.
हां,
पण 8 दिवसाचं 4 दिवसाचं पिलू आणलं आणि पुढे 7-8 महिने सांभाळलं, असं पण काय झालं नाही.
हम्म, हां,
त्यामुळे अंड्यांचं उत्पन्न लवकर चालू झालं.
हम्म,
आणि शेळीपालन करायचं म्हटलं तर आपल्या वातावरणाशी मॅच जे ब्रीड असेल तेच घ्यावं आणि तिथूनच सुरुवात करावी.
हम्म. म्हणजे आपल्या कोकणातल्या वातावरणात आणि आजूबाजूचा परिसर कसं हवं, असं जंगलचंच पाहिजे ना
कोकणातल्या वातावरणात जंगल कसं शेळीपालन करायचं म्हटलं तर ते गावापासून किमान अर्धा किलोमीटर तरी बाहेर असावं वस्तीपासून.
चरण्यासाठी. हो, आणि आपलं किती लांब आहे?
तर आपलं 1.5 किलोमीटर होतं आहे, 1.5 किलोमीटर होतं
1.5 किलोमीटर होते ना. ओके ओके. म्हणजे जंगलात कुठे पण चरू शकतात ते.
जंगलात कुठेही.
त्याच्या व्यतिरिक्त खानपान त्यांचं काय आहे का?
आणि तशी ती शेळी हा एकमेकाला सोडून कुठे बाजूला जात नाही, एकत्रच असतात ते, ते सोडून असं आजूबाजूला जात नाहीत कुठे.
एकत्रच असतात.
त्यामुळे आपल्याला त्यांच्यावर लक्ष ठेवायला पण बरं पडतं.
हम्म, हम्म, हम्म. आणि चांगला त्याच्या सांभाळण्याला चांगला जाणकार माणूस पाहिजे आपल्याबरोबर.
हां, माणूस चांगला पाहिजे त्यांच्याबरोबर फिरणारा, कारण शेळी कधी एका जागेवर उभी राहत नाही, ती पुढे चालतच राहणार.
हां हां.
त्यामुळे त्यांच्यावर पाठून फिरणारा माणूस हवा.
अच्छा, मग आता ठीक आहे. तुझ्या आता सगळं हे तुझे विचार आहेत आणि तुझे ते आता हे सगळं प्रयत्न चालू आहेत, त्याला आपल्या यूट्यूबर्स फॅमिलीकडून भरपूर यश मिळावं आणि असाच सपोर्ट आपल्याला. म्हणजे याच्यानंतर मित्रांनो बरेच व्हिडिओ बनतील आपल्या फार्म हाऊसबद्दल, कसा अपग्रेड करतं, काय काय आम्ही सुधारणा केलेली आहे. आता आता शेडबद्दल बोलत राहून गेले, शेडबद्दल काय प्लॅनिंग केला तू?
शेडबद्दल जरा 1-2 शेड बघितले आम्ही, कशा आहेत काय आहेत.
हां हां
आणि आपलं कुक्कुटपालन आणि हे शेळीपालन एका शेडमध्ये बसावं ह्या हिशोबाने आपण थोडी रचना केली त्याची.
हां. ओके.
आता आपलं हे 30 बाय 25चं शेड आहे, 30 बाय 20चं शेड आहे.
हां हां
त्यामध्ये आपण 20 बाय 20 शेळ्यांसाठी वापरतो आहे आणि 10 बाय 10, 20 बाय 10
हां. कोंबड्यांसाठी.
कोंबड्यांसाठी वापरतो आहे.
आणि अर्ध त्यांच्यात हे जे त्यांचं ते हे असतं ना, काय त्याला बोलतात, लेंडके असतात त्या, हां, त्याचा पण काय फायदा असतो ना?
लेंडी, लेंडी, हां, शेळीची लेंडी. हां, त्याच्यापासून आपण आता गांडूळ खत करणार आहे.
हां
गांडूळ खत आता कसं 3 महिने झाले आम्ही खड्डा मारून सगळ्या लेंड्या साठवलेल्या आहेत.
हां हां.
आता ते 1-2 महिन्याने गांडूळ खताचा आम्ही प्लॅन लावणार.
ओके, मग त्याचा पण एक फायदा आहे.
हो हो हो, नाही, डायरेक्ट लेंडी जरी टाकायची म्हटली तरी पण तिचा फायदा चांगला असतो.
अच्छा, पण ते त्याचा अपडेट म्हणजे गांडूळ खत बनवायचं त्याचं, म्हणजे ते कुसवून त्याचं गांडूळ बनतं ते असंच ना, त्यात गांडूळ सोडायचे.
हा, गांडूळ खत बनवायचं, गांडूळ सोडायचे, त्यात बेड लावायचा, एक 7 बाय 10, 8 बाय 10 असा बेड लावायचा चौकोनी, म्हणजे चिऱ्याच्या सहाय्याने केला तरी चालतो किंवा आयता मिळतो.
हां हां. अच्छा. हां.
त्या हिशोबाने बेड लावायचा, त्यात सगळ्या लेंड्या टाकायच्या. त्याची पण एक प्रोसेस आहे गांडूळ खताचा बेड लावण्याची.
अच्छा अच्छा. ते आता तयार आहे, बघू शकतो आपण की आपण नंतर फ्युचरमध्ये बघू?
नाही, फ्युचरमध्ये
ओके ओके, म्हणजे आता चालू आहे सध्या विचार.
चालू आहे, चालू आहे.
तसं तर दादा, समज आपल्या म्हणजे जसं आपण माणूस आहे, माणूस जसा आजारी पडतो तसा शेळ्यांना पण आजार येतो, कोंबड्यांना पण आजार येतो. तर समजा शेळी जर आजार अजून तरी नाही पडला बोललास तू, म्हणजे कसा काय प्रॉब्लेम नाही आला त्यांच्या आजारपणाचा, पण जर फ्युचरमध्ये जर तुला तर जर आजारपण काय आला किंवा तुला असं जाणवलं की बा काहीतरी चुकीचं म्हणजे आजारी पडले किंवा काय वेगळंच बिहेवियर वाटतं माणूस आजार पड किंवा शेळ्या आजार पडल्या तर त्यासाठी तयार आहेस की तू, मग त्यासाठी तू काय काय विचार केलेस फ्युचरसाठी, समजा आजार आलाच कोणता तर?
आतापर्यंत तर तसा काय प्रॉब्लेम आलेला नाही, पण जर बायचान्स पुढे काय तर आपण ज्यांच्याकडनं हे शेळ्या आणल्या ते गृहस्थ आहेत, एक 75-80 वर्षाचे आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
हां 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 हां.
आणि एक दुसरे एक साळवी म्हणून आहेत, त्यांच्या स्वतःच्या शेळ्या जवळजवळ 20 एक वर्ष ते शेळीपालन करतायत, ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
हां. ओके.
आणि आपले अंकुश उपरे म्हणून एक डॉक्टर आहेत,
कुठे ते?
आपल्या इथे व्हायलाच आहेत,
अच्छा, प्राण्यांचे स्पेशल आहेत की?
प्राण्यांचे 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 स्पेशल.
ओके. हां.
त्यांच्या सल्ल्यानं आपण काय असेल ते उपचार करतो. आतापर्यंत तर तसं मोठं काय झालेलं नाही, बारीक सुरीक काय असेल तर त्यांचा सल्ला घेतो.
सर्दी वगैरे. ओके. आणि समजा आता एकाला कोणाला कोणाला बोल सर्दी झाली बारक्या याला, तर त्याला त्यासाठी काय करतो तू त्याला, म्हणजे काय?
हां हां, त्यासाठी आपण एक व्हायला मेडिकल आहे, त्यांच्याकडनं एक सर्दीचं औषध आणलं.
प्राण्यासाठी वेगळं असतं का ते?
हां,
ओके.
प्राण्यांसाठी वेगळं असतं, पण हे अगदी लहान होतं, हे 2 दिवसाचं आहे पिल्लू, त्यामुळे त्याने हां ते ते ते
हां. कोणत्या यातलं? कोणत्या यातलं दाखव. हां.
असं असं ह्याला सर्दी झाली, सर्दी झाली होय.
ह्याला ह्याला. हां हां. होय होय होय, नाक ते नाक गळते माणसासारखंच.
हां, नाक गळतंय त्याचं.
अच्छा अच्छा.
त्यामुळे त्याला आपण त्याने एक औषध दिलं होतं आपल्याला लहान मुलांचं, 2 दिवसाचं पिल्लू असल्यामुळे त्या हिशोबाने आपण त्याला ते पाजलं.
हां हां.
त्याचं म्हणजे छाती मोकळी झाली, पण अजून नाक चोंदलेलं आहे.
अच्छा, मग ते त्यांना पण इफेक्ट होतं का, लहान आहे म्हणून ना?
हो हो, लहान आहे म्हणून, लहान आहे
ओके ओके. हे लहान मुलांना सेम देतात काय?
म्हणून.
म्हणजे एवढं ML द्यायचं असं आहे?
5 ml.
आपल्या एका पिलाला चालेल
हां हो
सर्दी झालेली आहे, त्याला सर्दीचं आपण औषध पाजतो. हे औषध पाजणं किती सोपं आहे बघा. म्हणजे तोंडात दिलं त्याच्या की ते स्वतःहून चुपायची सुरुवात करतं. आपण फक्त प्रेस करून थोडं थोडं त्याच्या तोंडात सोडत जायचं.
संपवलं.
त्याला सर्दी झाली, गुरगुरतोय ते, छाती जाम आहे त्याची.
हां बस.
ओके,
दादा खूप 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 धन्यवाद आपल्याला एवढं चांगलं गायडन्स दिल्याबद्दल. तर मित्रांनो आता <laughs> आपण जो आपला केअरटेकर आहे दादाकडे, म्हणजे आपला वाडीतलाच आहे, आपला मित्र आहे सूर्या, तर त्याला आपण भेटणार आहोत. त्याचा तो आता तो जसं बकऱ्या सांभाळतो तर त्याच्यामागे त्याला त्याचे काय काय विचार आहेत, बकऱ्या सांभाळताना त्याला काय वाटतं किंवा काय काळजी घेतली पाहिजे, काय काळजी नाही घेतली पाहिजे, हे सगळं तो आपल्याला सांगणार आहे. तर आपण आता आपल्या सूर्याबद्दल बोलूया, सूर्याबरोबर बोलूया. सूर्या नमस्कार.
नमस्कार.
तर सूर्या काय सांगशील बकऱ्यांबद्दल, बकऱ्यांच्या तुझी काळजी घेतोस त्याच्याबद्दल?
त्यांचं काही एवढं महत्त्वाचं काम नाही काळजी घेण्यासारखं.
हां हां
सकाळी यायचा, त्यांना शेलडा लहान आहेत त्यांना दूध पाजायचा, त्याच्यानंतर त्यांच्या आपापल्या जागेवरती ठेवायची, त्याच्यानंतर दुपारी 2 वाजता सोडायचे, 2-2:30ला, आणि संध्याकाळी 6 वाजता आणायचे घरी.
हां हां एवढंच फक्त, बाकीचं काय नाही.
बस, बाकी काय नाही याच्यात विषय.
आणि सकाळी हे खाली
ते कोंबड्यांचं आणि लेंड्या पडतात त्या एक 15-20 दिवसांनी काढायच्या.
अच्छा. आणि
मेन म्हणजे त्यांना रानात गेलं त्यांच्या पाठीमागे राहायला लागतं, तर वाघ बी येऊ शकतो शक्यता, सगळं पूर्ण जंगल आहे ना असं, त्याच्यामुळे ते कोंबड्यांचं आणि लेंड्या पडतात त्या एक 15-20 दिवसांनी काढायच्या.
हा ना, हो अच्छा. आणि
मेन म्हणजे त्यांना रानात गेलं त्यांच्या पाठीमागे राहायला लागतं, तर वाघ बी येऊ शकतो शक्यता, सगळं पूर्ण जंगल आहे ना असं, त्याच्यामुळे
हा ना, हो ओके. आणि तू रानामध्ये किती वाजता, म्हणजे किती वेळ असतात रानामध्ये?
रानामध्ये कमसे कम 3 तास तरी असतात.
3 तास असतात. म्हणजे दुपारी तू घेऊन जातोस तर संध्याकाळी आणतोस त्यांना.
हां, 3 संध्याकाळी. हां,
आणि मग रानामध्ये असं काय अडचण वाटते तुला यांना चरायला येताना?
नाही असं काय नाही, हे सर्व कोणाला सोडून काही जात नाहीत, अशा वाटले वाटले जसा माणूस फिरेल तसे तर वाटले वाटले फिरत असतात.
म्हणजे हे एकत्र असतात की हां हां का. आणि सकाळी ते दूध पाजताना वगैरे ते काय असतं काम तुझं?
सकाळी आल्यावर सांगतो का दूध पाजायचं ते लहान त्यांना
हां, दूध म्हणजे त्यांच्या आईकडे सोडायचं.
त्यांच्या आईकडे सोडायचं.
हां हां अच्छा अच्छा अच्छा.
ती लहान आता बियालेली आहेत ना त्यांना, मोठी झाल्यावर नाही. आता ही काय काय आहेत ती मोठी झालेली आहे, त्यांना नाही पाजायला लागत, ते आपोआप जातात.
आणि मग असे ते 2 कोयलांना आपण बाटलीन दूध पाजलं ते काय होतं?
द्यायला बाकी नाही द्यायला.
एक आता एका आईला ती लवकर बियाली म्हणून तिला दूध कमी आहे, त्याच्यासाठी आपण त्या घरच्या गायचं दूध आणून त्याला पाजायचं.
हां हां त्या बाटलीजवळ पाजतो.
हां, वाटलीन पाजायचं.
ठीक आहे. त्याला चालूच करायचं आहे कुकट असं हे शेळीपालन, तर त्यासाठी तुला काय?
हां, नाही हे चांगलं आहे. आणि ह्याच्यात कसं मेन आहे, तुम्ही लगेच फायदा म्हटला तो होत नाही शक्यतो, त्याला 1-1.5 वर्ष जातो.
हां, एक दिवस जातो.
हां, 1-1.5 वर्षात तुम्हाला उत्पन्न चालू होणार.
अच्छा अच्छा.
हो,
आणि यांचं हे जे पोरं वगैरे होतात ते वगैरे काय प्रोसेस म्हणजे?
नाही, डिलिव्हरीचं काय त्यांचं एवढं काय नाही, ते स्वतःच सगळे करतात फक्त.
सगळं स्वतःच करतात ना?
हा, ती वियाल्यानंतर आपण थोडासा एक फडका घेऊन त्यांना पोरांना साफसफाई करायची आणि एक अर्ध्या तासाने त्यांना दूध पाजायचं तिथं, बस.
हां, हा काय म्हणजे बियाल्यानंतर पोरांना नंतर मग ते आपोआप रिकवर होतात, त्यांना असे डॉक्टरशी वगैरे अशी काय गरज नाही, आपल्या गाईचं करतो तसंच.
हां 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 नंतर नंतर बाकी काय नाही, काय नाही, डॉक्टर बिक्टर काय सुद्धा करायला नाही. गाय करतो तसं सेम एकदम.
ठीक आहे. तर सूर्या, खूप खूप धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, तुम्ही हा ब्लॉग बघितला इथपर्यंत, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की हा ब्लॉग तुम्हाला कसं. आणि एक मिनिट, एक बकरा होता दादा सांगत होता, हा काय बकरा तो दादा सांगत होता रे, तो दादा काय बोला बकराबद्दल?
हां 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 बघा, उठ उठ, असं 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 आहे. हा इकडं.
हा वेगळा वाटतो रे बकरा,
हां,
हा कोटा जातीचा बोकड आहे.
कोटा जातीचा.
कोटा जातीचा ब्रिडिंगसाठी आपण आणलाय तो.
हां, अच्छा,
आहे तसा प्रेमळ आहे तो.
हां ना,
नाही मारीत येत नाही अजिबात.
म्हणजे आता हे एक 9-10 महिन्याचं पिल्लू आहे.
मारबीत नाही ना? हे 9-10 महिन्याचं आता तरी किती मोठं वाटतं पण ते
9-10 महिन्याचं पिल्लू आहे. 30 किलोच्या आसपास आहे ते.
30 किलोच्या आसपास.
किलोच्या.
आणि यांचं मटण हां
त्यामुळे याचं जे ब्रीडिंग होईल ते सुद्धा वाढीला चांगलं असणार आहे. लवकर, लवकर त्याचे वजन वाढ होणार आहे,
वाढ चांगली त्यांची, म्हणजे नॉर्मल बकऱ्यांपेक्षा यांचं वजन जास्त असतं का?
जास्त असणार.
आणि मटण?
म्हणजे नॉर्मल बकरीचं पिल्लू समजा एक 10 किलोचं झालं ते 17-18 किलोच्या आसपास जाणार आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
17-18 किलोच्या जाणार.
आता ही त्यांची खासियत आहे का?
हा, कोटा, कोटा
काय नाव? कोटा. ब्रीडिंगचं नाव आहे कोटा, ब्रीडचं.
या ब्रीडचं नाव कोटा.
शांत आहे तो.
हो, एकदम शांत.
इकडे इकडे सूर्य
जा पुढं, जा पुढं. असं.
राहू दे, राहू दे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ, हा ब्लॉग, ही पूर्ण माहिती आपल्या शेळीपालनाबद्दल तर तुम्हाला कशी वाटली, दादाचे विचार तुम्हाला कसे वाटले, जो आमचा केअरटेकर सूर्य आहे त्याचे विचार तुम्हाला कसे वाटले, किंवा तुम्हाला अजून काय आम्हाला हे द्यायचे असेल, ॲडवाईस द्यायचे असतील किंवा असं नाही असं करायला पाहिजे, किंवा तुमच्याकडे अजून काही हे असतील, विचार असतील काही की असं केलं तर असं उत्पन्न चांगलं होईल किंवा असं केलं तर हे चांगले सजेशन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग हा ब्लॉग बघितला खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या सगळे संबंधांना आपल्या काहीतरी माहिती मिळेल कुक्कुटपालनाबद्दल किंवा कोंबडी पालनाबद्दल. तर आता ह्यानंतर आपण कुक्कुटपालनावरती व्हिडिओ बनवणार आहे, तर तो सुद्धा बघायला तुम्ही विसरू नका. चला मग खूप खूप धन्यवाद. Video like, share, comment, subscribe जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन म्हणजे बटन, घंट्याचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे पुढचे ब्लॉग येतील, माहितीपूर्वक ब्लॉग सगळे, तर ते मला तिथं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर खूप खूप धन्यवाद.